घालून हा आला एक खरा. ती बायको म्हणते, आता मी याची बायको आहे, हा माझा कोण आहे आज? नवरा. नुसता भावरा. हा सांगते न्याय माझा अधिकारा. माळ घालून हा आला एक खरा. ती बायको म्हणते, आईला किरण तू पण आलायस. आम्हा सर्व कलाकारांना युट्यूबच्या माध्यमातून फेमस करणारा माझा भाऊ Kiran Gavali या ठिकाणी आलेला आहे. भावा welcome. अरे नवरी ही उठली पळत सुटली, सांगते न्याय माझा अधिकारा. माळ घालून हा आलाय खरा, अहो माळ घालून हा आलाय खरा, हा बेवडा नवरा मेलेला.